आपल्या सर्वांचे दैवत पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी आयुष्यभर ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाची सेवा केली ते कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक थोरले मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ दिनांक 15 ऑक्टोबर 2025 बुधवार रोजी दुपारी 2 वाजता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती या राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते आयोजित केलेला आहे. प्रत्येकाला मोठ्या मालकांना आदरांजली वाहण्यासाठी त्या ठिकाणी निमंत्रित करणं हे माझं कर्तव्य होतं, परंतु वेळेअभावी मी आपल्यापर्यंत प्रत्यक्ष भेटून किंवा निमंत्रण देऊन पोचू शकत नाही. परंतु आपण ह्या कार्यक्रमाला अगत्य उपस्थित राहावे अशी आमची सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे. तेव्हा हेच आमंत्रण समजून आपण वेळेत वेळ काढून उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.